जागा कुणाची आहे, काय आहे, आमची ती शंभूदुर्गची पोरं आहेत बघा, त्यांच्याकडे सर्व फाईल आहे ती. त्याच्यावरती सगळ्यांनी एकत्रित येऊन जर कारवाई नाही केली तर पुढचं आंदोलन त्या दर्ग्यावरती असेल आपलं. लक्षात
इतकी भयानक हत्या त्या तरुणाची झाली. यशस्वीच्या बाबतीत अशा हजारो यशस्वी
ती जागा कुणाची आहे, काय आहे, आमची ती शंभूदुर्गची पोरं आहेत बघा, त्यांच्याकडे सर्व फाईल आहे ती. त्याच्यावरती सगळ्यांनी एकत्रित येऊन जर कारवाई नाही केली तर पुढचं आंदोलन त्या दर्ग्यावरती असेल आपलं. लक्षात की लवकरात लवकर त्या दर्ग्याच्या आजूबाजू जे काय आहे त्याच्यावरती कारवाई करायची आहे पोलीस प्रशासनानं. आणि आम्ही आता त्यांना निवेदन तर देणारच आहोत. तर त्या पद्धतीनं परत आपल्या किन्हवलीच्या ठिकाणी सुद्धा जे गोवंशाची जी हत्या झालेली आहे त्याच्यात सुद्धा पोलीस प्रशासनानं लक्ष घालून तिथं त्याला न्याय देणं गरजेचं आहे. लक्षात ठेवा की आपल्या परिसरामध्ये सुद्धा अनेक प्रकारच्या ज्या आपल्या भगिनी आहेत, अडचणीच्या ठिकाणी आहेत, आपल्या शहापूर तालुक्यामध्ये अशी कुठली घटना घडता कामा नये यासाठी आपण ही शोकसभा आयोजित केलेली आहे. की आपल्या सुद्धा आई बहिणी जे कोणी आहेत किंवा मुलं आहेत, तरुण मुलं ही अतिशय संकटात आहेत, त्यांना जनजागृती करून त्यांना एकत्रित करून आपण एक लवकरच शहापूर तालुक्यामध्ये हेल्पलाईन क्रमांक आपण चालू करणार आहोत. त्या माध्यमातून जे जे संकटामध्ये असतील, हिंदू समाज संकटामध्ये असतील, त्यांनी त्या हेल्पलाईनवरती ताबडतोब त्यांनी तिथं फोन करून माहिती द्यायची आहे. त्याच्यातर्फे आपण त्याच्यात कारवाई करण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. बाकी शहापूर तालुक्यातील जे जे तेवढी लोक आहेत त्या सर्वांनी जागृत होऊन, आपण जागृत होऊन आपल्या समाजाला जागृत करण्याची गरज आहे, आपल्या आई बहिणींना सगळ्यांना जागृत करण्याची गरज आहे. याकरता आपण ह्या ज्या दोन हत्या झाल्या यांना एक आपण भावपूर्ण श्रद्धांजली व्हावी आणि अशी घटना भविष्यामध्ये तिकडे झाली म्हणून तिथं आंदोलन झालं, पण आपल्या तालुक्यामध्ये अशी घटना होणार नाही याची तुम्ही प्रत्येकाने जबाबदारी घ्यायची आहे. लक्षात ठेवा की आपण जागरूक राहून समाजाला जागरूक करायचं आहे. त्यासाठी आपण एकत्रित होणं. हा कार्यक्रम काय कुठल्या बजरंग दलचा एकट्याचा नाही आहे, हा कार्यक्रम काय RSSचा नाही आहे, सकल हिंदू समाजाचा कार्यक्रम आहे. लक्षात ठेवा.
भारत माता की.
त्यासाठी भेदाभेद न करता हिंदूंनी सर्वांनी एकत्रित यायचं आहे. मी कुणबी आहे, मी आगरी आहे, मी आदिवासी आहे, हा कोणत्याही प्रकारचा जातीभेद न करता केवळ आपण एक हिंदू म्हणून आपण इथं एक जन आंदोलन उभा करायचं आहे.
आणि भविष्यामध्ये शहापूरमध्ये एक मोठात मोठा कार्यक्रम करण्याचं आमचं नियोजन चाललेलं आहे आणि त्या पद्धतीने आमची वाटचाल सुरू आहे. इथला समाज कसा आता आदिवासी समाजामध्ये सुद्धा बऱ्याच प्रकारे जे कन्व्हर्सेशनचं जे आहे ते सुद्धा प्रकरण इथं घडत आहेत. बऱ्याच प्रकारे आमच्याकडे नोंदी झालेल्या आहेत. त्याच्यावर सुद्धा प्रशासनानं जरा कारवाई करून तिथं जे कोणी मिळतील त्यांच्यावरती कारवाई करावी अशी मी पोलीस प्रशासनाला विनंती करीत आहे. आणि एकच लक्षात ठेवा की उत्तिष्ठत, स्वामी विवेकानंदांनी सांगितलेलं आहे, उत्तिष्ठत जाग्रत प्राप्य वरान निबोधित. आपल्याला उठा, जागे व्हा आता आणि आपल्या धर्माच्या रक्षणासाठी सर्वांनी पुढे एकत्रित यायचं आहे. एवढीच मी आज या ठिकाणी विनंती करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपल्याला माहिती आहे, आपण सोशल मीडियावर दररोज ज्या घटना पाहतो, दररोज ज्या घटना ऐकतो, दररोज ज्या घटना वाचतो आणि डोळे बंद करून घ्यावेत, अंगावरचे रोमांच उभे राहावेत. आणि अशी हत्या की जी हत्या आपल्याला डोळ्यांनी पाहता येणार नाही. मी त्या तरुणाचा व्हिडिओ जेव्हा अनेकांना दाखवला तेव्हा त्यांनी तो पूर्ण पाहिलाच नाही. इतकी भयानक हत्या त्या तरुणाची झाली. यशस्वीच्या बाबतीत अशा हजारो यशस्त्रिया किंवा यशस्त्रिय पाठवल्या जातात. तुम्ही लांबचं कशाला, पडघ्याला जेव्हा आम्ही हिंदू धर्म सभा घेतली तेव्हा त्याच वेळी त्या काळात त्या आठवड्यामध्ये अशी अनेक प्रकरणं आम्ही स्वतः जाऊन त्या ठिकाणी मिटवलेली आहेत. आपल्या आजूबाजूला या जेव्हा घटना घडतात तेव्हा या घटनांच्या पाठीमागे एखादी विकृत मानसिकता नसते, तर या घटनाच्या पाठीमागे एक विकृत प्रशिक्षण असतं. तुम्ही एखाद्या हिंदू मुलीला पाठवा, आम्ही तुम्हाला 5 लाख रुपये देतो, 10 लाख रुपये देतो, असे जिवंत विकृत बॉम्ब तयार केले जातात आणि मग त्या हिंदू मुलींच्या पाठीमागे लावले जातात. काही लोक म्हणतात यशस्वीच्या हातावर टॅटू होता किंवा कदाचित त्यांचे काही संबंध असतील, पण तुम्हाला माहिती त्यांची हत्या आमच्या डोळ्यासमोर उभी राहते. कैसे मारो संभाजी को, अरे ऐसे मारो संभाजी को जैसे हमारे कुरान में कहा है. मग ह्या काय हत्या आहे? कधी कोणी कोणाचं गुप्तांग काढून टाकतं, कधी कोणाचा हात कापून टाकतो, कधी कोणाची माय कापून टाकतो. त्या किनवलीच्या तुम्ही त्या गोवंशाची हत्या पाहिली असेल, अरे जी गाय गरोदर आहे तिचं पोट फाडलं जातं, तिचं मुंडकं कुठेतरी हिंदूच्या भावना दुखावल्या पाहिजेत म्हणून मंदिराच्या शेजारी फेकलं जातं. हा कोणता विचार आहे? ही विकृती नाही तर काय आहे? आणि या विकृतीला जर ठेचायची असेल तर आपण सगळ्यांनी जागं झालं पाहिजे. कायद्याच्या रक्षकांना पण मी सांगेन, तुमच्या वर्दीच्या आत तुमचा धर्म असतो, तर धर्म जिवंत राहिला तर संस्कृती जिवंत राहील ना. आपली मुलगी शाळेत जाते, आपली मुलगी कॉलेजला जाते, मग ती मुलगी एखाद्या कीर्तनकाराची असू दे की ती मुलगी एखाद्या पोलिसाची असू दे, ती मुलगी एखाद्या राजकीय नेत्याची असू दे की ती मुलगी एखाद्या भाजी विकणाऱ्या व्यापाराची असू दे, तिचा काय दोष आहे?
मग तिची जर निर्घृणपणे हत्या होत असेल तर ती हत्या करण्याची हिंमत करतात का? अरे भर रस्त्यावर कापलं जातं तरीही माणसं गप्प असतात. हे किती मोठं दुर्दैव आहे. आमच्या मनगटातली पूर्ण थंड झाली का की आम्ही शंड झालो? हा किती मोठा विचार आहे. अरे आज असे अनेक गावं आहेत ज्या गावामध्ये 2, 5, 10 घरं कुठेतरी मुसलमान धर्माची असतात आणि ते उर्दी पाट्या लावून आम्ही शरिया म्हणून घोषित करतो. त्या पडघ्याला सभा झाली तो बोरिवली गाव शरिया घोषित केला. अरे आमच्याच आजूबाजूला पाकिस्तान निर्माण करण्याची हिंमत होते आहे. मग हिंदूंनी कुठेतरी गप्प बसावं का? हे किती मोठं दुर्दैव आहे. जर तिथे धर्मसभा घेतली नसती, त्याच्यानंतरची घटना, या पडघ्याजवळ एका हिंदूचं दुकान होतं, तो पंढरपूरला वारीला गेला, त्याचा मुला सकट दुकान उघडलं आणि त्या ठिकाणी त्यांचं दुकान थाटलं. त्याला जाब विचारला जाईल कोण? तो जाब विचारला गेला तर त्याला मारण्याची भीती दाखवली. कुटुंबवत्सल माणूस असतो, तो गप्प बसतो. पण जर समाज पाठीमागे, त्यांना माहिती आहे जर एखादा आतंकवादी मेला तर त्याचा जुलूस काढला जातो, तो कुठेतरी देशासाठी शहीद झाला.